रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. हे बघा, आज आलोय आपण अं, वाडा घेऊन अं, फ्लावरीच्या शेता. फ्लावरचं वावर आहे, म्हणजे शेत भेटलंय आपल्याला चारायला. तर बघा, आत्ताच आलोय वावरामध्ये. तर बघा, आपले बकरं आज अं, आलेत फ्लावरच्या रानामध्ये. तर आज आपल्याला भरपूर असा चारा मिळालेला आहे अं, बाळूमामांच्या आशीर्वादाने. तर बघा, आत्ताच आपली एंट्री झाली वावरामध्ये. अजून कोकरं करडं पण काही क कोकरं पण आपले त्यांच्या त्यांना त्यांच्या आया भेटलेल्या नाही. बघा, इथं ओरडत आहेत. आत्ताच अं, वाडा आलाय आणि वावर बकरं वावरात घातलेत. तर हे बघा, खात आहेत बकरं. आज पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं नाही का आता थोडंसं खातील. तर बघा, तुम्हाला वावर दाखवते केवढं आपल्याला वावर भेटले फ्लावरचं. तर बघा, आपल्याला एवढं शेत भेटले फ्लावरचं. तर आपल्याला आता चार पाच दिवस भरपूर असा चारा भेटलेला आहे. त्यामुळं चारा भेटला म्हणजे काही टेन्शन नसतं आणि थोडंसं नाही का माणूस रिलॅक्स राहतं. म्हणजे चार पाच दिवस निघून गेले का पुन्हा तोपर्यंत कुठंतरी एखादा दादा म्हणत असतात शेतकरी, इथं चारा आहे, तिथं आहे. बघा, हे खालचं पण शेत दाखवते तुम्हाला. हे पण शेत आहे, हे घरे नाही, वावरावाल्यांचं घर आहे आपल्या, अं, ज्यांच्या वावरात आहे ते. हे पण एवढं वावर अं, इथपर्यंत. आणि हे बघा, इथं हे इथपर्यंत. तर इथं आपल्याला आज वाघूर लावायची आहे. त्यामुळं जिथं वाघूर लावायची तिथं बकरं चारावं लागतं आधी, कारण मग संध्याकाळचं जर तिथं चारले नाही तर बकरं बाहेर निघायची निघत असतात. त्यामुळे इथली जागा पूर्ण खाऊन फिनिश केली का इथंच वाघूर लावायची आपल्याला. तर बघ मग बघा, आज आपल्याला असा भेटलाय फ्लावरचा चारा. तर अं, खूप छान वाटलं आज अं, चारा भेटल्यावर नाही का सगळेच, म्हणजे मीच नाही, आम्हीच नाही तर सगळेच बकरावाले चारा भेटल्यावर खुश असतात. आतापर्यंत चांगली चाऱ्याची आपली मज्जा झाली. दोन चार दिवस हाल पण झाले मधी, पण आता पुन्हा आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादाने आणि बाळूमामांच्या आशीर्वादाने पुन्हा आज चारा भेटलाय आपल्याला. तर बघा, असं म्हटलं आता बनवावं एक व्हिडिओ. आठ दिवस झाले व्हिडिओच टा टाकला नाही. अं, चाऱ्याची तारामळ होती थोडीशी. तर अं, आज अं, परत म्हटलं व्हिडिओ बनवावा. तर असं इकडून डोंगर आहे आणि इथं आपल्याला भेटलाय चारा. तर बघा मग, असे आपले बकरं खात आहे फ्लावर, आपली गाय पण चरत आहेत, शेळ्या, आणि सगळ्यांनाच बरं होईल. आपल्या मेंढ्या पण येलेल्या आहेत न, एक नऊ दहा मेंढ्या येलेल्या आहेत. त्यामुळं चारा जर चांगला भेटला तर अं, कोकरा करडांना पण दूध भेटतंय चांगलं. आणि फ्लावरनी म्हणजे फ्लावर खाल्ली तर नाही का एक एक दोन दोन गड्डे खाले तर, छोटे छोटे गड्डे आहे बघा फ्लावरला. पण अं, काहीतरी झालंय त्यांच्याकडून, त्यामुळे यांनी एक सुद्धा गड्डा काढलेला नाही फ्लावरचा. कुठं म्हणजे क्वचितच गड्डे काढलेत बघा, दिसत असतील. अं, आणि सगळीच फ्लावर आपल्याला चारायला दिली.
तर चला चल असू द्या, शेतकऱ्या दादांना बी नाही परवडलं ह्या फ्लावरमध्ये. आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं का फ्लावर चारायला या, तर बरं झालं. तर भेटलाय असा चारा. तर आपला नक्कीच व्हिडिओ बघा, कसं वाटतंय कमेंट करून सांगा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा. बघा आम्ही दोघं पण आहेत आणि आपले मॉन्टी पण आलेत, पिलू दादा आहेत तिकडं गाडीपाशी बा बांधून ठेवले. आणि आपले मंत्री दादा आज आलेले नाही आहेत, तर मंत्री दादांना आता यांना आणायला जायचं आहे थोड्याच वेळात. मागच्या स्थळावर राहिलेत ते, तर त्यांना आणायला जायला लागन. त्यांना कळालंच नाही बकरं आलेले, आम्ही आवाज दिला त्यांना पण ते काय आले नाही मंत्री दादा. तर आता हे मंत्रींना घेऊन येतील थोडं मला चारून दिल्यावरती. तर मग बघा आजचा आपल्या मेंढ्यांचा चारा कसा वाटला. तर सर्व ताईदादांनी नक्कीच व्हिडिओ बघा आणि चारा कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. तर आपण याच ठिकाणी थांबू आता, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.